दोन मेट्रिक टनाचे किती टक्के म्हणजे चाळीस क्विंटल होय? बघा, दोन मेट्रिक टन बरोबर दोन हजार किलो आणि चाळीस क्विंटल बरोबर चार हजार किलो. मग आता दोन मेट्रिक टनाचे म्हणजेच दोन हजार किलोचे, चे म्हणजे गुणुले किती टक्के, कितीला आपण एक्स मानू आणि टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो, बरोबर चाळीस क्विंटल होतात म्हणजे चार हजार किलो होतात. बघा, आता शंभर मधले दोन शून्य गेले, दोन हजार मधले दोन शून्य गेले. आता वीस गुणुले एक्स बरोबर चार हजार. बघा, अंशाचा गुणाकार झाला, वीस गुणुले एक्स बरोबर चार हजार. आता एक्स बरोबर चार हजार भागिले वीस, गुणुले वीस असलेल्या विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागिले वीस झाले. बघा, वीस मधला एक शून्य गेला आणि चार हजार मधला एक शून्य गेला, बे एक बे, बे दुणे चार, शून्याचा भाग बसला, शून्याचा भाग बसला, एक्स बरोबर दोनशे टक्के. म्हणजे दोन मेट्रिक टनाचे दोनशे टक्के म्हणजे चाळीस क्विंटल होय. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.